लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पूर्णा ग्रामीण रुग्णालयात नाही रुग्णवाहिका, अपघातग्रस्त व्यक्तींचे होतात रस्त्यावर हाल. रुग्णवाहिका हिंगोली, औंढा नागनाथ, परभणी जिल्हा, जिंतूर, पालम इत्यादी ठिकाणाहून पूर्णा येथे मागवण्यात येते रुग्णवाहिका. परभणी जिल्ह्यातील अतिमहत्त्वाचे पूर्णा जंक्शन म्हणून ओळखले जाणारे पूर्णा या शहराला परिसरातील 98 खेडे, बाजारपेठ असलेले 5 मोठी गावे अशा ठिकाणी ग्रामीण रुग्णालय पूर्णा या ठिकाणी सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे पूर्णा ग्रामीण रुग्णालयाला एकही रुग्णवाहिका नाही. अपघात झालेल्या व्यक्तींना अपघातग्रस्त झालेल्या जागेवर तो तासन तास तडफडत राहतो आणि रुग्णवाहिकेसाठी हेल्पलाईन क्रमांकावर फोन केला असता रुग्णवाहिका परभणी जिल्ह्यातील पालम, जिंतूर, हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ या ठिकाणाहून रुग्णवाहिका अपघातग्रस्त व्यक्तीजवळ यायला किमान 1 तासाचा अवधी लागतो आणि सरासरी याचे अंतर 50 ते 70 किलोमीटर आहे. तोपर्यंत अपघातग्रस्त व्यक्ती ग्रामीण रुग्णालय पूर्णा येथे हा व्यक्ती मृत घोषित करण्यात येतो. ही खूप मोठी शोकांतिका असून कार्यसम्राट डॉक्टर आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या मतदारसंघातील ही घटना असून या घटनेची कुठल्याही सामाजिक कार्यकर्ते किंवा कुठलेही राजकीय कार्यकर्ते याकडे जाणीवपूर्वक लक्ष करतात की त्यांना या गोष्टीची ज्ञात नाही असे चित्र पाहावयास मिळतं. पण काही अपघातग्रस्त झालेल्या ठिकाणी छोटे मोठे सामाजिक कार्यकर्ते त्या अपघातग्रस्तांची मदत करतात आणि त्यांना आपल्या पैशाच्या स्वखर्चाने ज्या परिस्थितीमध्ये अपघातग्रस्त व्यक्तीला ग्रामीण रुग्णालयापर्यंत पोहोचवता येईल अशा पद्धतीनं पोहोचवण्याचं काम हे सामाजिक कार्यकर्ते करत असल्याचं चित्र अपघातग्रस्त ठिकाणी पाहावयास मिळतं. या ठिकाणी याकडे जिल्हा पातळीवर वरिष्ठ अधिकारी या गंभीर बाबीकडे लक्ष देतील का, ही चर्चा सध्या परिसरामध्ये जोर धरत असल्याची दिसत आहे.
गणपूर पाटी रसवंती पाटीपासून या ठिकाणी टर्न आहे. या ठिकाणी एक अपंग व्यक्ती होता, त्याचा तोल थोडा गेला आणि तो पडलेला आहे. तर पूर्णा तालुक्यामध्ये 98 खेडे आहेत आणि पूर्णा तालुक्यातली ही तिसरी वेळ आहे. मी स्वतःच्या पदरच्या पैशानं पेशंटला ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केलेलं आहे. तर आता मी इथं एक तास झालं उभा आहे. कुठलाही मला ऑटो ॲम्ब्युलन्सला मी फोन लावला, ॲम्ब्युलन्स उपलब्ध करण्यासाठी मला पालम, औंढा, जिंतूर अशा ठिकाणाहून मला ॲम्ब्युलन्स इथं उपलब्ध होत नाही, काय नाही. आणि पूर्णाला ॲम्ब्युलन्स उपलब्ध नसल्यामुळं या अशा अडचणी येतात. एखाद्या माणसाचा या कोण्या बी अपघाताचा तिथं जीव गमावू शकतो माणसाचा. अशी अडचण या भारत देशामध्ये परभणी तालुक्यामध्ये, परभणी जिल्ह्यामध्ये पूर्णा तालुक्याची कंडिशन आहे. तर कळकळीची विनंती आहे प्रशासनाला की पूर्णा तालुक्यातील होतील तितक्या जास्तीत जास्त ॲम्ब्युलन्स, कमीत कमी 20 एक ॲम्ब्युलन्स तरी पूर्णा तालुक्याला उपलब्ध व्हाव्या.
आणि त्यांची अशी गंभीर अवस्था ही आम्हाला बघावणं झाली आहे. अर्धा तास झालं मी तेव्हा किती वेळ झाला ऑटोचा प्रयत्न करायलो, ॲम्ब्युलन्सचा प्रयत्न करायलो, गाडीचा प्रयत्न करायलो, पण होईना झाला आहे. तर माझी कळकळीची अशी विनंती आहे.
थोडा सर.
REPUBLICAN वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पूर्णा परभणी प्रतिनिधी सय्यद सलीम सुहागनकर.